निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये मतदानाचा उत्साह दिसून येत असला तरी मतदार यादीतील प्रचंड गोंधळामुळे अनेक मतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मतदानासाठी केंद्रावर पोहोचलेल्या अनेक मतदारांची नावे यादीत आढळून न आल्याने गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. काही मतदारांची नावे मागील यादीत होती, मात्र अद्ययावत मतदार यादीत ती वगळण्यात आल्याचे निदर्शनास आले. तर काही ठिकाणी नावातील चुका, पत्त्यात बदल किंवा प्रभाग फेररचनेमुळे मतदारांना मतदान केंद्र शोधण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे मतदारांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे.
दीपक मुलचंदानी.
काय प्रॉब्लेम झाला?
सकाळपासून 7 वाजतापासून फिरून राहिलो. पहिले मी राहणार आहे 7 नंबरमधला, वार्ड क्रमांक 7 नंबरमधला. तिथं म्हणे आहे नाही. मग 6मध्ये गेलो, 6मध्ये चेक करा, 6मध्ये चेक केलं, नाही आहे. मग इकडे आलो 2 नंबरमध्ये, 2 नंबरमध्ये चेक केलं, ते हा चिठ्ठी काढून दिली मला आणि मोबाईलमध्ये काढून दिला. माझ्या 8 नंबर आहे, 8 वोटिंग आहे माझी.
बस, सांगा, सांगा, ते नका. नंतर?
8 वोटिंग आहे. इथं आलेल्या 2 नंबरमध्ये. आता इथं आलो, इथं हा रूममध्ये परत पाठवला 3 नंबरमधून की हा तुमचा नंबर आहेच नाही. आता इथं चेक करायले तर नाही भेटून राहिला. आता कुठं जावं? पार्ट क्रमांक 67 नाही भेटून राहिला मला. आता त्याचा काय करायचं? इलेक्शन वोटिंग नाही करायची?